मे महिन्याच्या अखेरीस अनेक गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. वारंवार निवेदन देऊन सुद्धा काहीच कारवाई होत नसल्याचे पाहून अखेर भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर ग्रामस्थांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर चक्क घागर मोर्चा काढून आपला संताप व्यक्त केलाय. या दरम्यान धामोरी टी पॉइंटवर काही वेळ रस्ता रोको आंदोलन सुद्धा केले. संतप्त गावकऱ्यांनी मडके फोडत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचा निषेध व्यक्त केलाय.
भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून भीषण पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा निवेदन देऊनही सुद्धा अधिकाऱ्यांनी समस्यांवर तोडगा न काढल्याने धामोरी झोन येथील कार्यालयावर घागर मोर्चा काढण्यात आला आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा पाठ फिरवल्याने थेट संतप्त गावकरी मडके फोडत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचा निषेध केलाय.
6 महिन्याचं पत्र आहे, एक वर्षापासून सांगू साहेब, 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 साहेब.
2 दिवसाची
नाही, नाही, साहेब, साहेब, ऐका पहिले, त्यांना बोलू द्या. त्यांना बोला ना, त्यांना इथं बोला.
बोला, लेवरकर साहेबांना बोला. या इकडे. 2 दिवसाचा प्रश्न आहे ना फक्त.
साहेब, हा झाला विषय एक.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, नहीं तो मोर्चा खाली करो. हमारी मांगे पूरी करो. पाणी पुरवठा विभागाचा, पाणी पुरवठा विभागाचा.
अमरावती दर्यापूर राज्यमार्गावर रस्ता रोको आंदोलनाचा पवित्रा घेतलाय आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे प्रभारी कार्यकारी अभियंता यांनी आंदोलनकर्त्यांना 2 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत करणार असे आश्वासन दिले आहे. ठाणेदारांच्या मध्यस्थीने हा रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले आहे. जर अन्यथा 2 दिवसात पाणी पुरवठा न झाल्यास गावकऱ्यांना पुन्हा रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष संतोष महात्मे यांनी दिलाय. यावेळी मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते.